राज्यात कामगार मंत्री सुरेश खाडे यांचे कामगार विभागावर नियंत्रण नसल्यामुळे कामगारांच्या कल्याणकारी योजना व त्यांचे विकास आणि संरक्षण होत नाही. कामगार विभाग मंत्रालय मुंबई, राज्याचे कामगार आयुक्त कार्यालय आणि इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई आणि सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर कार्यालयात अधिकारी कर्मचारी वेळेवर येत नाहीत. मनमानी लहरी पद्धतीने कामकाज चालू आहे. त्यामुळे शासनाने कामगारांसाठी लागू केलेल्या कल्याणकारी योजना व कायद्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे शासनाचे मूळ उद्देश सफल होत नसल्याने कामगार मंत्री सुरेश खाडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी कामगार संघटना महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट येथे निदर्शने करत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर यांच्यामार्फत समक्ष भेटून निवेदन सादर करण्यात आले.
चले जाओ, चले जाओ, चले जाओ. मंत्री सुरेश खाडे चले जाओ, चले जाओ, चले जाओ. मंत्री सुरेश खाडे हाय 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 हाय. मंत्री सुरेश खाडे हाय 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 हाय. मंत्री सुरेश खाडे हाय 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 हाय. कामगार मंत्री चले जाओ, चले जाओ, चले जाओ. कामगार विभागामध्ये भ्रष्टाचार वाढलेला आहे. कामगार मंत्री सुरेश खाडे यांचे नियंत्रण विभागावर राहिलेलं नाही आणि त्या ठिकाणी जे कल्याणकारी योजना आहे सरकारच्या, ते सरकारच्या कल्याणकारी योजना अधिकारी वर्ग राबवत नाही. शासनाचा जो उद्देश आहे तो सफल झालेला नाही. म्हणून राज्याचे निष्क्रिय कामगार मंत्री सुरेश खाडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी हे प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याला हे निवेदन सादर केलेलं आहे. आणि भ्रष्टाचार जोपर्यंत कामगार विभागात नियंत्रणात येत नाही, महिन्याला एकदा आंदोलन रस्त्यावर येऊन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. सोलापूरच्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात देखील भ्रष्टाचार वाढलेला आहे. अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी कामावर वेळेवर येत नाहीत, कार चार वाजता निघून जातात. आणि त्याचबरोबर इमारत बांधकाम कामगार जे आहेत त्यांना.